शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, पीक विमा, PM किसान तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. पुणे जिल्ह्यात हस्तलिखित सातबारे वस्तुस्थिती पाहूनच रद्द, संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाईची शक्यता. हस्तलिखित सातबारा उतार्यातील दोष दुरुस्त करण्यासाठी महसूल अधिनियमाच्या 155व्या कलमाचा गैरवापर केल्याच्या तक्रारी आल्यानंतर जिल्ह्यातील गेल्या 5 वर्षातील सुमारे 38,000 आदेश तपासण्यात आले. त्यापैकी सुमारे 4,500 प्रकरणांच्या फाईल नाशिकच्या विभागीय आयुक्तांना संशयास्पद आढळलेल्या आहेत. मंत्रिमंडळ बैठकीत कांद्यावर चर्चा, जिव्हाळ्याच्या प्रश्नाकडे मंत्री भुजबळांनी वेधले सरकारचे लक्ष. या संदर्भात भुजबळ यांनी कांदा प्रश्नी लक्ष घालण्याची विनंती केल्याने मुख्यमंत्री स्वतः केंद्र सरकारशी बोलणार असल्याचं सांगण्यात आलंय. राज्यात आजपर्यंत दिलेल्या कुणबी प्रमाणपत्रांची श्वेतपत्रिका काढावी, ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीची भूमिका, खोट्या नोंदीद्वारे ओबीसी प्रमाणपत्रे दिली जाणार नाहीत याची ग्वाही. वंशावळ जुळवल्यावर कागदपत्रांच्या पूर्ततेनंतरच लाभ मिळणार. पीयूसी नसेल तर इंधन नाही, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे निर्देश. राज्यातील प्रत्येक पेट्रोल पंपावर CCTV कॅमेऱ्याच्या आधारे इंधन भरण्यासाठी येणाऱ्या प्रत्येक वाहनाचा वाहन क्रमांक तपासला जाईल आणि या माध्यमातून संबंधित वाहनाच्या प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्राची वैधता कळेल. जिनिंग कारखान्यांना कापसाची प्रतीक्षा, खानदेशात उशिराने पूर्व हंगामी लागवड वेचणी लांबली. खानदेशात यंदा पावसामुळे जूनच्या पहिल्या आठवड्यातील कापूस लागवड रखडल्याने वेचणीही लांबली आहे. परिणामी प्रक्रिया करणाऱ्या कारखान्यांना कापसाचा पुरवठा यंदा काहीसा उशिरा होण्याची चिन्हे आहेत. एरवी अनेक भागात पूर्व हंगामी कापसाची पोळा सणाला वेचणी व्हायची. यंदा पावसामुळे हे चित्र बदललेले दिसत आहे. ऐन सणासुदीत गाय दुधात विरजण, खरेदी दरात व्यावसायिकांची मनमानी, उत्पादकांची मात्र आर्थिक कोंडी. कांदा साठा तपासणीसाठी पुन्हा केंद्राचे पथक दाखल, ग्राहक व्यवहार विभागाकडून साठ्याची तपासणी. केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाच्या माध्यमातून नाफेड आणि NCCF या दोन्ही नोडल एजन्सीने खरेदी केलेल्या 3 लाख टन कांदा खरेदीत अनियमितता आणि गोंधळ असल्याने कांद्याचे साठे तपासणीसाठी पुन्हा केंद्र सरकारचे पथक दाखल झालेले आहे. लाडक्या बहिणीसाठी आनंद वार्ता, ऑगस्ट महिन्याचे पैसे खात्यात जमा होण्यास सुरुवात. राज्यातील महिलांसाठी खुशखबर समोर येते. आदिती तटकरे यांनी मोठी घोषणा केली. माझी लाडकी बहीण योजनेचा निधी वितरणास सुरुवात झालेली आहे. शक्तीपीठच्या भूसंपादनासाठी बार्शीत प्रशासनाची दडपशाही, 8 गावांसाठी 2 महिन्यांपर्यंत मनाई आदेश लागू.
बोगस कुणबी प्रमाणपत्रांना तातडीने आळा घालणार, ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय. ई पीक पेरा अशिक्षित शेतकऱ्यांसाठी अवघड, महसूल आणि कृषी विभागाकडून मार्गदर्शनाची गरज. अनेक शेतकऱ्यांना मोबाईल ॲप्स, वेबसाईट आणि डिजिटल प्रणालींचे पुरेसे ज्ञान नसल्यामुळे पेरा नोंदणी करणे कठीण जाते. सरकारकडून 15 सप्टेंबरपर्यंत पेरा नोंदणी करण्याचे आदेश आलेत. बहुतांश शेतकरी अद्यापही नोंदणीपासून वंचित आहे. त्यामुळे महसूल आणि कृषी विभागाकडून मार्गदर्शनाची गरज निर्माण झाली. पालांदूर परिसरात उन्हाळी धान अद्यापही मोजणीच्या प्रतीक्षेत, शेतकऱ्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. पितृपक्षात सोने महागले, 10 ग्रॅमसाठी घडणावळ आणि GSTसह मोजावे लागणार आहेत 1,26,802 रुपये. काहींना यात राजकारण करायचंय, मराठा आरक्षणाच्या GRवरून मुख्यमंत्र्यांनी ओबीसी नेत्यांचे कान टोचले. ओबीसी समाजाच्या वतीने पुढील महिन्यात मुंबईमध्ये मोर्चा काढण्यात येणार आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा स्पष्टपणे भूमिका मांडली. उबाठाला वगळणार, काँग्रेस स्वतंत्र लढणार, महाविकास आघाडीत नवीन पेच, अंतिम निर्णय पक्षश्रेष्ठींकडे. वर्धा जिल्ह्यात 49 गावांमध्ये स्मशानभूमी नाही, मरणानंतर ही वेदना नातेवाईकांना करावी लागते जागेची शोधाशोध, अंत्यसंस्कार करावे लागतायत उघड्यावर. महाडीबीटी पोर्टलमुळे शेतकरी झाले त्रस्त. शेतकऱ्यांच्या विविध योजनांसाठी महाडीबीटी पोर्टलवर कागदपत्रे अपलोड करताना त्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. कागदपत्रे अपलोड होत नसल्यामुळे महाडीबीटीकडून सतत लवकरात लवकर कागदपत्रे अपलोड करा, अन्यथा तुमचा अर्ज बाद केला जाईल असा संदेश येतोय आणि यामुळे शेतकरी त्रस्त झालेत. या तांत्रिक अडचणींमुळे शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. अकोला जिल्ह्यात अतिवृष्टीच्या मदतीची प्रतीक्षा, शेतकरी चिंतातूर, 68,000 हेक्टरवरील पिकांना मोठ्या प्रमाणात फटका. GST कपातीमुळे वाहन बाजार दसरा दिवाळीपूर्वी सुसाट, 25% वाहनांची आताच बुकिंग, सणासुदीमध्ये उलाढाल वाढणार. पिकांवर प्लॅस्टिक कव्हर बसवण्यासाठी मिळणार 50% अनुदान, नैसर्गिक आपत्तीपासून शेतीचे संरक्षण करणारी सरकारची योजना. शिवतीर्थवर ठाकरे बंधूंमध्ये खलबते, मनसेसह शरद पवार गटासोबत ठाकरे गट महापालिका लढवणार. दरडोई उत्पन्नात महाराष्ट्र 6व्या स्थानावर, गुजरातचे उत्पन्न महाराष्ट्रापेक्षा जास्त, तेलंगणा अव्वल स्थानावर. निंदनातून महिलांच्या हाताला काम, शेतकऱ्यांची लगबग, बहरलेल्या पिकात तणांचा शिरकाव, मजूर वर्ग शेतात.
ई पीक नोंदणी कशी होणार? नेटवर्क नाही, सर्व्हर डाऊन, फोटोशिवाय सुविधा द्या, शेतकऱ्यांची मागणी. सरकारने यावर्षी पीक नोंदणीसाठी मोबाईल ॲपद्वारे फोटो अपलोड करणे सक्तीचे केले आहे. तरी देखील ग्रामीण भागातील परिस्थिती मात्र वेगळीच आहे. डोंगर उतारावरील शेती, दुर्गम वस्त्या, मोबाईल टॉवरपासून दुरावलेले भाग या ठिकाणी अजूनही नेटवर्कची समस्या आहे. परिणामी नोंदणी करताना आवश्यक फोटो अपलोड करणे शक्य होत नाही. अनेकदा मोबाईल नेटवर्क आले तरी सर्व्हर डाऊन असतो, त्यामुळे अपलोड प्रक्रियेत वेळ जातोय. शेवटी काम अपयशी ठरतंय. अकलूज बाजारात महिनाभर आधीच घोडे दाखल. दिवाळी पाडव्याला 2500 घोडे दाखल होण्याची शक्यता. सध्या 95 दाखल, 24 घोड्यांची विक्री. लासूर कृषी बाजार समितीत शेतकऱ्यांनी लिलाव बंद पाडला. भुसार धान्याचे लिलाव पुन्हा जुन्या पद्धतीने करण्याची मागणी. व्यापाऱ्यांमध्ये दोन गट, आधे इधर तर आधे उधर. पीक विमा कंपनीकडून शेतकऱ्यांची थट्टा, भरपाई म्हणून दिले 19 रुपये, संतप्त शेतकऱ्यांचा ठिय्या. बुलढाणा जिल्ह्यात पिकांचे नुकसान झाल्यानंतर विम्याची तुटपुंजी रक्कम दिल्याने पीक विमा कार्यालयात शेतकऱ्यांनी ठिय्या मांडला असून सर्वे फार्मसह विमा भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. रामदारा ते एकोरका कामास शासनाची मंजुरी, 7000 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. यंदा जगात विक्रमी 296 कोटी टन धान्य उत्पादनाचा FAOचा अंदाज. मका आणि ज्वारीचे उत्पादन वाढणार. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.